नमस्कार, मी M C G M Guru आपल्याला एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, ज्यामध्ये मुंबई महानगरपालिकेतील जे काही कर्मचारी आहे यांनी मागणी केली होती की जे काही फेशियल बायोमेट्रिक अटेंडन्स आहे त्याचं सेल्फ रजिस्ट्रेशन कसं करायचं, त्याची प्रोसिजर कशी आहे. तर बघा, आपण त्या संदर्भात हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती मिळेल. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा की जेव्हा आपण फेस बायोमेट्रिक अटेंडन्स जे काही सेल्फ रजिस्ट्रेशन करायचं आहे आपल्याला, तर त्यासाठी आपली ही लिंक आहे. आपल्या मी व्हॉट्सअप ग्रुपला जे काही आपलं फॉलो करत असेल त्या याच्यावर दिलेली आहे. तर तुम्ही जेव्हा B M C face attendance याच्यावर क्लिक करता तेव्हा तुमचं अशा प्रकारे पुढचं हे पेज ओपन होतं, face registration employee attendance system. मग तुम्हाला इथे तुमचा ई सी नंबर टाकायचा असतो. बघा, तुम्ही जो काही तुमचा ई सी नंबर आहे तो याच्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर पुढे सबमिट केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची माहिती मिळेल, हे बघू शकता. त्यानंतर तुमचा ई सी नंबर तुम्ही सबमिट केल्यानंतर तुम्हाला your S A P H R register Aadhaar card is, तुमचा आधार कार्ड नंबर आहे, त्यातले शेवटचे चार अंक इथे दिसणार आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबरचे शेवटचे चार अंक इथे दिसणार आहे. त्यानंतर काय करायचं आहे, बस मग तुमचा सेंड ओ टी पी म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सहा नंबरचा डिजिटचा ओ टी पी येईल, तो तुम्ही इथे टाईप करायचा आहे. मग इथे तुम्ही पुढे अशा प्रकारे तुमचा जो काही सहा नंबरचा डिजिटचा ओ टी पी येणार आहे तो इथे टाईप करायचा आहे. त्यानंतर पुढे बघू शकता आपण की तुम्हाला हे ओ टी पी तुम्ही जेव्हा सहा अंकाचा ओ टी पी देणार आहे तेव्हा तुम्हाला इकडे O T P has been sent your register mobile number तो असा मेसेज येणार आणि ही लिंक चालू राहणार आणि इकडे तुम्ही ओ टी पी टाकल्यानंतर सबमिट करायचं आहे. त्यानंतर ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला पुढे तुमच्या अशा प्रकारे तुम्हाला सॅप एच आर नो एच आर नोंदणीकृत माहिती तपासून घ्यावी. मग असं बघायचं दिलेलं राहणार आहे. काही त्यामध्ये विसंगती असल्यास तुमच्या आस्थापना विभागात जाऊन तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि तुमचे जे काही प्रॉब्लेम असेल ते तिथे सॉल्व्ह करून घ्यायचे. बघा, रजिस्टर वर्क लोकेशन ते तुमचं काय, तुम्ही कोणत्या वर्क लोकेशनला आहे ते तिथे दिसणार आहे. त्यानंतर पुढे बघू शकता इथे M C G M ward F north L L T M G hospital building. त्यानंतर पुढे कर्मचाऱ्याचे पूर्ण नाव. त्यानंतर इथे बघू शकता कर्मचारी पूर्ण नाव, male female, mobile number, Aadhaar card number, ward, ही त्या कर्मचाऱ्याची माहिती आहे. यामध्ये थोडीफार तफावत असेल तर तुम्हाला नाही का तुमच्या आस्थापना विभागात जाऊन ती करेक्शन करायची आहे. तुमचा मोबाईल नंबर चुकीचा असेल, तुमचं वार्ड चुकीचं असेल, एखाद्या वेळेस काय होतं कर्मचाऱ्यांची बदली होते आणि त्यामध्ये वार्डमध्ये बदली के झाल्यानंतर तुमचं वर्क लोकेशन आणि वार्ड हे यामध्ये विसंगती असू शकते, तर ती तुम्ही करेक्शन करायची आहे. त्यानंतर पुढे बघा तुमचा ई ईमेल I डीसुद्धा इथे दिलेला असतो. तुमचं पदनाम, तुमचं जे काही पद असेल तुम्ही त्या पदाचं इथे माहिती दिलेली असते. त्यानंतर खाते, तुमच्या डिपार्टमेंटमध्ये कोणतं खातं आहे, वॉटर डिपार्टमेंट आहे की कोणतं खातं आहे ते इथे दिलेलं राहते प्रत्येकाचं. डेट ऑफ जॉईनिंग असते. त्यानंतर येणे म्हणजेच काय, तुमची सेवानिवृत्तीची दिनांक इथे काही मेन्शन केलेले प्रत्येक कर्मचाऱ्यांची इथे एन एहीच लिहिलेले आहे. त्यानंतर पुढे बघू शकता तुम्ही. त्यानंतर पुन्हा ते सबमिट करायचे आहे. सबमिट केल्यानंतर खाली तुम्हाला पुन्हा एक ओ टी पी नंबर येणार, पण आता हा ओ टी पी तुमचा जो काही आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक असणार आहे त्यावर तुमचा ओ टी पी येणार आहे, तो याच्यात सबमिट करायचा आहे. आणि तो ओ टी पी टाकल्यानंतर पुढे तुम्हाला अशा प्रकारे तुमचं कॅमेराचा ऑप्शन ओपन होतो जो काही आहे. मग याच्यामध्ये तुम्हाला कॅप्चर फोटो, जे काही फोटो काढायचे ते फ्रंट साईडना किंवा पुढच्या बॅक साईडना तुम्हाला फोटो काढता येणार आहे. तर यामध्ये तुम्ही फोटो काढायचा आहे तुमचा व्यवस्थित आणि तो अपलोड करायचा आहे. त्यानंतर बघू शकता तुमचे हे फोटो काढल्यानंतर तुम्ही अपलोड केल्यानंतर तुम्हाला पुढे अशा प्रकारे फायनली जेव्हा तुम्ही सबमिट करता तेव्हा तुम्हाला एक्झिट आणि मुंबई महानगरपालिकेच्या उपस्थिती प्रणालीमध्ये आपली यशस्वीरित्या नोंदणी झाली आहे, पुढील चोवीस तासांत आपण उपस्थिती नोंदवू शकता, अशा प्रकारची माहिती आपण बघू शकता आणि अशा प्रकारे तुम्ही हे सॉल्व्ह करू शकता. काही क्युरी आल्यास तुम्ही मला तसे कमेंट्स करा. आता कसं आहे, हे ॲप नवीन चालू आहे आणि यामध्ये टेक्निकल खूप प्रॉब्लेम येते. खूप साऱ्या कर्मचाऱ्यांना ओ टी पी हा बऱ्यापैकी येतच नाही आहे, त्यामुळे हा व्हिडिओ बनवण्याला आपल्याला वेळ झालेला आहे. कधी कधी काय होतं, तुमचा मोबाईल नंबर आणि आधार कार्ड नंबर, जे काही तुमचा आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक केलेला आहे हा वेगळा असतो त्या आणि तो आता नसतोही, म्हणजे एखाद्या वेळेस तो मोबाईल नंबर तुमचा तुम्ही यूज करत नसेल तर तुम्हाला ओ टी पी येणारही नाही. तर जो काही तुमचा आधार कार्डला नंबर लिंक असणार आहे त्याच्यावरच तो ओ टी पी येणार आहे, याचीसुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे. तर यामध्ये बऱ्यापैकी थोडे टेक्निकल प्रॉब्लेम येऊ शकतात, त्यामुळे ही डेट वाढू पण शकते. परंतु सद्यस्थितीत तीस तारीख ही शेवटची तारीख आहे, त्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांनी याची तीस तारखेपर्यंत हे करून घ्यायचं आहे. चला तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.